bolati pustake. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ कथा कादंबरीकार दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी वादळ, प्रकरण पहिले. दूरवरून आलेली धुळीनं भरलेली गाडीवाट. त्या गाडीवाटेला लागून एक पायवाट गंजीखान्याच्या दिशेनं सरळ मांगवाड्याच्या बाजूनं गावात घुसलेली. गाडीवाटेनं दोन पाय गावाच्या दिशेनं झपाट्यानं चालत होते. शरीर कृश झालेलं, अंगात बाराबंदी घातलेली, एका हातात धोत्राचा सोगा धरलेला, डोक्याला जुना झालेला नारंगी फेटा, पायात खानदानीपणाची साक्ष देणारा परंतु जीर्ण झालेला जोडा. जोडा बळेच उचलला जात होता. अंगातील त्राण संपल्यासारखं भासत होतं. चालताना धाप लागत होती. वरून ऊन रखरखत होतं. आभाळात काळ्या पांढऱ्या ढगांची गर्दी होत चालली होती. त्यामुळं हवेतला उकाडा अधिकच वाढला होता. उन्हाच्या झळा अंगाला झोंबत होत्या. एकाएकी वारा वाहू लागला. त्या वाऱ्यापाठोपाठच गावाबाहेरच्या गंजीखान्याच्या दिशेने एक धुळीचं वादळ स्वतःभोवतीच गर गर फिरत पालापाचोळा घेऊन उठलं. त्यानं जणू आपलं डोकं ढगात घुसवलं. बघता बघता वादळ वेगानं सरपटत त्या व्यक्तीच्या दिशेनं चालून गेलं. क्षणात ती व्यक्ती वादळात सापडली. डोक्यावरचा पटका उडाला. त्याने चलाकीनं त्याचा शेवट पकडून धरला. डोक्यावर धूळ साचली, सर्वांगावर धुरळा साचला. वादळ पुढं डोंगराच्या दिशेनं निघून गेलं. बाजूच्या झाडाखाली क्षणभराच्या विसाव्यासाठी त्या व्यक्तीनं बैठक मारली. वादळ डोंगराच्या कुशीत दूरवर जाऊन शांत झालं होतं. निसर्गानं निर्माण केलेलं वादळ मिटलं होतं, पण एकाएकी त्यांच्या मनात आपल्या गतायुष्यातलं आठवणींचं वादळ उठलं. त्याची आवर्ते उंच उंच जाऊ लागली. क्षणात संपूर्ण मनच विचारांच्या भयान वादळात सापडलं आणि त्यांच्या नजरेसमोर आठवणींचा पट उलगडत गेला. सुभानजी पाटील बापू पाटलांचे वडील वयस्कर झालेले. चेहरा सुरकुतलेला, केस व मिशा पिकलेल्या, अंगापिंडानं मजबूत व्यक्तिमत्व. गावात त्यांचा दबदबा होता. सुभानजींचा वाडा पिढ्यानपिढ्या ऐश्वर्यात नांदत असलेला, पण थाट साधाच होता. सुभानजी दयाळू वृत्तीचे, त्यामुळं वाड्यात सदैव गोरगरीब माणसांचा राबता असायचा. गावात पैसा फारच दुर्मिळ होता. बलुतेदारी गुन्ह्या गोविंदानं नांदत होती. संपूर्ण गावगाडा विशेषतः अन्नधान्यावरच चालायचा.
गोऱ्यांच्या सत्तेनं आपले हातपाय भारतातल्या डोंगर कपारीतल्या खेड्यात पसरले आणि गावचे पाटील नाम मात्र राहिले. सुभानजी पाटलांची पाटीलकी सुद्धा नाम मात्रच होती. पूर्वीचा रुबाब संपला नव्हता. पाटील गावचा पोशिंदा म्हणूनच राहिला, कारण पिढ्यानपिढ्यांचे जन्मनावर ठसलेले ते रिवाज होते. त्याच गावात इनामदार नावाचा आणखीन एक व्यक्तिमत्व होतं. तगड्या घोड्यावर बसून हिरोजी इनामदार 10 कोसात फिरायचा. अंगापिंडानं हिरोजी निम्म्या वयाचा होता. नुकतेच त्यांचे वडील दौलतराव वयाची 100 ओलांडून वारले होते. त्यामुळे संपूर्ण सावकारकीच्या कारभाराची सूत्रे हिरोजीकडे आली होती. सुभानजी पाटील गावातील वयस्कर पाटील होते. ते हिरोजीपेक्षा वयानं खूपच प्रौढ होते. त्यामुळं हिरोजी त्यांच्याशी अदबीनं वागायचा. सावकारकीचा धंदा पिढी जात असल्यामुळं नडलेला माणूस त्यांच्या दारात मुजरा घालायचा. हिरोजी सांगतील त्या व्याजानं माणसं कर्ज घ्यायची. कर्जाची फेड धान्यातच व्हायची. त्यामुळं सुगीच्या दिवसात हिरोजीच्या वाड्यातली धान्याची पेवं भरून जायची. पंचक्रोशीत सावकारकीमुळं त्याचा दबदबा होता. गजापूर तर तो कसाही भरडून काढायचा, पण तो पाटलांना सांभाळून असायचा. त्यामुळं दोघांचे संबंध सलोख्याचे होते. दोघांच्या विचारानं गावगाडा चालायचा. असा हा गाव गुन्ह्या गोविंदानं नांदत होता. एक वर्षी निसर्गाची चक्र उलटी फिरली. मृग निघाला पण कोरडाच गेला. मृगा पाठीमागून पावसाची सर्व नक्षत्र आली आणि कोरडीच गेली. एकही नक्षत्र बरसलं नाही. हत्तीच्या आकाराचे कितीतरी काळे ढग आभाळातून पळाले, पण एकही गरजलं नाही की बरसलं नाही. शेतकरी फक्त वर कोरड्या आभाळाकडे पाहतच राहिला. त्यानं इंद्राची करुणा भाकली. गावातील सर्व देव पाण्यात बुडवले. रस्त्याने गाढवांची वाजत गाजत मिरवणूक काढली. तरी पण पाऊस काही पडला नाही. उलट आषाढाचं प्रखर ऊनच आपल्या दुप्पट तेजानं धरणी भाजून काढीत राहिलं. बाबू धनगराच्या अंगात बिरोबा आला. त्याची भाकणूक झाली. पाऊस पडेल म्हणून बाबू बोलला. वेडी माणसं आशेवर राहिली. तीही आशा फोलच ठरली. माणसं किती दिवस आशेवर जगणार होती? जगण्याच्या आशा संपत चालल्या. जनावरांच्या पाण्याचं गाव तळ आटत चाललं. गावातील आडाचं पाणी उतरू लागलं. याही पेक्षा भयान प्रश्न उभा राहिला दोन वेळेच्या अन्नाचा. गुरांचा चारा भरपूर होता, कारण अजून गंजीखाना एक वर्ष पुरेल इतका होता. घराघरातलं धान्य संपलं. माणसं हवालदिल झाली. हिरोजी इनामदाराच्या दारात कर्जासाठी काही हात पसरले, पण सोप्यातल्या बैठकीवरूनच इनामदार खेकसत होते आणि म्हणत होते, अजून पाठीमागचं कर्ज दिलं नाहीसा, निदान व्याज तरी द्यायचं होतं. पहिलं भागल्याशिवाय एक दमडी बी मिळणार नाही आणि असल्या दिवसात कुणाला कर्ज बी मिळायचं नाही. हेच वाक्य हिरोजी प्रत्येकाला सुनवत होता, कारण कर्ज मागणारे बरेचसे मागचेच देणेकरी होते. एक दिवस सकाळी सकाळी सुभानजी पाटलांच्या वाड्यासमोर गावातली माणसं जमली. कालवा सुरू झाला. माणसांनी जगण्यासाठी हात पसरले. पाटील काहीतरी द्या म्हणून करुणा भागली. धनी तुम्हीच आमचं पोशिंदा म्हणून बलुतेदारांनी लोटांगण घातलं. दुःखाने पाटलाचं काळीज फाटलं. त्याचे डोळे पाणावले. ते सद्गदित झाले. निसर्गानंच पाठ फिरवली होती. देव कानावर हात ठेवून बसले होते. मग बिचारी माणसं दाद मागणार कोणाकडे? एकाएकी पाटलांना पाझर फुटला. सोप्यात बापू उभा होता. बापूकडे वळून त्यांनी बापूला हुकूम केला आणि म्हणाले, आत्ताच्या आत्ता धान्याची टोपली फोडा आणि असेल तेवढं धान्य वाटून टाका. क्षणात माणसांचा गलबला थांबला. माणसं अवाक झाली. शांतता झाली. बापू त्यांच्या तोंडाकडे बघत राहिला. पाटील परत बोलले, अरे बघताय काय, आटपा हो का? गड्यांची धावाधाव झाली. वाड्यातली धान्याची टोपली फुटली. त्यांची तोंड उघडली आणि त्यातलं धान्य जोत्यावर उभा राहून पाटलांनी साऱ्या गावाला वाटून टाकलं. तरी पण अनेक जण रिकाम्या हातानेच परत फिरले. त्यांना उद्या या म्हणून पाटील बोलले. माणसं निघून गेली आणि सुभानजी पाटलांना अशांत ठेवून वाडा शांत झाला. पाटील दिवसभर अस्वस्थ झाले. दुसऱ्या दिवशी येणाऱ्या माणसांना द्यायला त्यांच्याजवळ आता धान्य नव्हतं, म्हणून त्यांना उद्याची चिंता पडली. संध्याकाळ झाली. अंधार वाढू लागला. पाटील बेचैन झाले. स्वतःच्या विचारातच गढून गेले. सोप्यात अंधार होता. माझ घरातल्या देव्हाऱ्यापुढे समया उजळल्या. जानकीबाई सोप्यात कंदील ठेवून गेल्या. गोट्यात गुरांच्या गळ्यातील घंटा किनकिनत होत्या. गडी माणसं वैरण काडी करत होती. इतक्यात आतून जेवायला उठा म्हणून हाक आली आणि विचारांच्या तंद्रीतून पाटील भानावर आले. जेवायला म्हणून ते उठले व माझघरातून स्वयंपाकघरात गेले. हात पाय धुवून पाटलाजवळ आले. जानकीनं त्यांच्या पुढे जेवणाचं ताट मांडलं. अस्वस्थपणे त्यांनी जेवण उरकलं. धोतराच्या सोग्याला हात पुसत पाटावरून उठत ते जानकीला म्हणाले, बाहेर जाऊन येतो, निकडीचं काम आहे. येळ झाला तर वाट बघू नका.
असं म्हणून ते सोप्यात आले. खुंटाळावरचा पटका डोक्यावर ठेवला, पायात जोडा चढवला. खालच्या सोप्यात शिवा बिरड बसला होता. त्याला चल म्हणत अंधारातच ते वाड्याबाहेर पडले. पाटील सरळ हिरोजी इनामदारांच्या वाड्यावर आले. वाड्यात घुसता जेवण करून पोटावर हात फिरवत बाहेर आले. इनामदार बारीक डोळे करून बोलले, कोण आबा पाटील? बरी वाट चुकलात. काय ना केलं? या या बसा की. असं म्हणत इनामदारांनी पाटलांना लोडाजवळ नेलं आणि लोडाला टेकवून बसवलं. लोडाला टेकून पाटील बसत बसतच बोलले, सावकार, एक काम जरुरीचं आहे, पण तुमच्या हातनं होईल का नाही ती शंका आहे. बघा झालं तर होण्यासारखंच आहे, पण तुमच्या मर्जीवरच आहे. तेव्हा इनामदार पाटलांच्याकडे रोखून पाहत बोलले, आम्हाला समजलं तुम्ही सगळ्या गावचं पोशिंदा झाला म्हणून तुम्ही सावकारकीर तर काढली नाही ना मग? अच्छा अच्छा, असं कसं करीन? आमच्या 10 पिढ्यात बी जमलं नाही आणि पुढे बी जमणार नाही, असं पाटील बोलले. बरं काम बोला, असं इनामदार म्हणाले आणि आतून गड्याला दूध आणायला सांगितलं. पाटील मनाचा हिया करून बोलले, सावकार, गावात यंदा दुष्काळ पडलाय, माणसाला खायला अन्न मिळेना. त्यासाठीनं म्या घरातलं समद धान्य वाटलं, पण गावच्या तोंडाला ते पुरलं नाही. तेव्हा तुमच्याकडे हेच मागणं की तुम्ही तुमच्या जवळचं धान्य द्यावं. पाहिजेल तर गावाला मी जामीन म्हणून राहीन, पण नाही म्हणू नका. यावर इनामदार बराच वेळ संचित झाले. काय सांगावं त्याचा विचार करू लागले. डोकं खाजवून म्हणाले, आबा, त्याचं काय हाय, आमचा धंदा पडला सावकारकीचा. तुमच्यासारखं धान्य द्यायचं मला जमायचं नाही. निदान त्याला काहीतरी घाणवट ठेवायला पाहिजे का नाही? सुभानजी पाटील भावनेच्या भरात बोलून गेले, घाणवट पाहिजे ना मग माझं समजा रान देतो की लिहून. पाटलांच्या या बोलण्यावर थोडा वेळ शांततेत गेला. इनामदार स्वतःशी चुळबुळले आणि मग दम खाऊन बोलले, आबा, तुम्ही म्हणताय तसंच करूया, पण रान तुम्हीच खावा. मला फकस्त कागद करून द्या आणि वर्षाला व्याजासकट गावाकडनं वसूल करून तुम्ही सप्ता भागवा, म्हणजे झालं. बाकी माझं काय बी म्हणणं नाही, मी तुमच्या शब्दाबाहेर नाही.
यावर उतावळेपणानं पाटील या गोष्टीला तयार झाले. इनामदारांनी कपाटातून स्टॅम्प काढला आणि त्यावर गडबडनं पाटलांच्या डाव्या हाताचा अंगठा उठवून घेतला. दारातील धान्याची पेवं पाटलांच्या हवाली केली. आनंदाने पाटील इनामदाराच्या हातात हात देऊन उठले व अंधारातच शिवा बेरडाबरोबर वाड्याबाहेर पडले. हा हा म्हणता दिवस निघून गेले. वर्ष संपलं. दुष्काळाची छाया संपली. मृग बरसला. आषाढ तर झोडपून निघाला. माणसं आनंदी झाली. घरोघरी भरपूर धान्य पिकलं. पण सुभानजी पाटलांच्या वाड्यावर कोणी फिरकलाच नाही. बापू सारखा सुभानजींना म्हणत होता, आबा, आपण वाटलेलं धान्य माणसांच्याकडनं परत मागूया, पाहिजे तर म्या गोळा करतो. पण पाटील खेकसून बापूला म्हणायचे, परत घ्यायला दिल्यालं नाही बापू, ह्या वाड्याची ती रीत नव्ह. आमचा हात पालता असतोय, उत्ताना नव्ह, हे समजून वाग. त्यांच्यापुढं बोलायची कुणाला हिंमत झाली नाही. कुणीहून धान्यही परत केलं नाही. बापूंचा जीव सारखा खालीवर व्हायचा. सुभानजींना समजावण्याचा ते प्रयत्न करायचे. त्यावर सुभानजी म्हणायचे, कशाला पाटील म्हणून ह्या वाड्यात जन्माला आलीसा, एवढा विचार करता? गावाला एक कण मागायचा नाही, ते आपणच फेडायचं. त्यासाठीनं 10 पिढ्या लागल्या तरी चालतील. काय एवढं? यावर बापू गप्प व्हायचे. दिवसामागून दिवस सरत चालले होते. एक दिवस नेहमीसारखाच मावळला. त्या दिवशी सुभानजी पाटलांच्या दम्याच्या विकारानं उचल खाल्ली. मावळत्या दिवसाबरोबर त्यांचा श्वास कोंडला. नरड्यात बडका अडला आणि त्यांनी या जगाचा कायमचाच निरोप घेतला. परंपरेनं चालत आलेला गावगाडा बापूंच्या गळ्यात पडला. पाटील म्हणून जनतेत त्यांची किंमत वाढू लागली. जनतेचे रामराम त्यांना मिळू लागले. गावच्या प्रत्येक सार्वजनिक जीवनात त्यांचा हात लागू लागला. त्यांनी तन मन धन गावासाठीच अर्पण केलं. लोकांचे वाद तंटे सोडवण्यासाठी त्यांच्याकडे येऊ लागले. थोड्याच दिवसात पाटीलकीची परंपरा त्यांच्या अंगी चांगलीच भिनली. दुष्काळाच्या वेळी गावासाठी कर्जानं घेतलेल्या इनामदारांच्या धान्याची परतफेड करण्याची नैतिक जबाबदारी बापूंच्यावर येऊन पडली. बापूंनी ते आपलं कर्तव्य मानलं. त्याप्रमाणे वर्षाला सुगी संपली की धान्याचा हप्ता बापू हिरोजी इनामदारांच्याकडे पाठवू लागले. बापूंचा धाकटा भाऊ दादू पण जवानीत येऊ लागला.
बारपट्याच्या तालमीत दंड थोपटू लागला. पैलवान पोरांच्या बरोबर झोंबू लागला. वस्ताद महादू जाधव यांच्या हाताखाली एक चांगला पैलवान तयार होऊ लागला. दरम्यान बापूंना दोन मुलं झाली, सयाजी व सर्जेराव. मुलं वाढू लागली. गावात मराठी शाळा सुरू झाली होती. ती इनामदारांच्या मालकीच्या एका घरात भरत होती. पण जुन्या विचारांची माणसं मुलांना शाळेत पाठवत नव्हती, त्यांना तालमीत पाठवत होती. बापूंनी शाळा चालवण्यात पुढाकार घेतला. घरोघरी फिरून शाळेचं महत्त्व सांगितलं. पहिल्यांदा आपली दोन मुलं शाळेत घातली व नंतर गावाची ओढून आणली. अशा तऱ्हेनं बापू गावाची प्रत्येक गोष्ट स्वतःचीच समजून करू लागले. ते गोरगरिबांचे कणवाळू बनले. सगळ्यांचं आशास्थान झाले ते. अशीच एक सुगी संपली. गावातला शेतकरी थोडासा निवांत झाला. थंडीचे दिवस सुरू झाले होते, पण दुपारचं ऊन तावत होतं. घरी कोणीतरी पाहुणे मंडळी आली होती, म्हणून बापू दुपारचेच उन्हाच्या रानातून घराकडे परतले होते. गावंदरीची पानंद संपताच मधल्या पायवाटेनं ते रघुनाथाच्या देवळाचं टेकाड चढून वर आले. टेकाडावरून भर दुपारचा सुस्त झालेला गाव दिसत होता. कुठं दंगा धोपा नव्हता, कुठं आवाज नव्हता. सर्वत्र कशी शांतता होती. दूरवर अंत्याच्या हॉटेलसमोरच्या लिंबाखाली गावात रिकाम टेकडी माणसं पत्ते खेळत होती. बाबाजीच्या दर्ग्याजवळ लहान मुलं दर्ग्यातील चिंचेवर दगड मारत होती. दर्ग्यावरून बापूंची दृष्टी पुढच्या उतारावर गेली. उताराच्या बाजूला एक पडकी पण मोठी विहीर दिसत होती. क्षणभर बापूंची नजर त्या विहिरीवरच स्थिरावली. विहीर बांधीव होती. चारी बाजूला पूर्ण लांबीच्या 1 ते 1.5 फूट रुंदीच्या दगडी घडीव पायऱ्यांचं बांधकाम होतं. बांधकामाची पडझड झालेली होती. काही पायऱ्या निसटल्या होत्या. निम्मी अधिक विहीर बुजलेली होती. एकाएकी बापूंना त्या विहिरीबद्दल जिव्हाळा निर्माण झाला. विहिरीचा विचार करीतच बापू कोळ्याच्या गल्लीनं वाड्याच्या दिशेनं वळले. चालता चालता त्यांच्या नजरेसमोर त्या विहिरीचा इतिहास तरळला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.